टिळकांचा देशप्रेमाचा धगधगता ज्वालामुखी आणि अण्णाभाऊंच्या संघर्षाचा झंझावात विद्यार्थ्यांच्या मनात जागवला. जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, रुईभर येथे टिळक स्मृतिदिन व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात लोकमान्य टिळक स्मृतिदिन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दोन्ही थोर विभूतींच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य जयप्रकाश कोळगे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री स्वामी समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कपाळे यांनी मार्गदर्शन केले. प्राचार्य कोळगे यांनी विद्यार्थ्यांमध्ये टिळकांचे राष्ट्रप्रेम आणि अण्णाभाऊंच्या संघर्षशील जीवनाचे प्रेरणादायी चित्र उभे केले. टिळकांनी देशासाठी आपले सर्वस्व अर्पण केले. समाजजागृतीसाठी केसरी व मराठासारखी पत्र सुरू केली. संघटनेतून स्वातंत्र्य लढ्याला गती दिली. तर अण्णाभाऊंनी लोककलेच्या माध्यमातून दीनदलितांच्या व्यथा मांडल्या, असे त्यांनी ठामपणे सांगितले. पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे यांनी टिळकांचे जहाल विचार, त्यांच्या लेखणीची धार व इंग्रजांविरोधातील झुंज यावर प्रकाश टाकत त्यांचे चरित्र जिवंत केले. प्रा. चिंटू आगळे यांनी अण्णाभाऊ साठे यांचे लेखन, त्यांचे जीवनातील संघर्ष आणि सामाजिक चळवळीतील कार्य विद्यार्थ्यांसमोर ठामपणे मांडले. फक्त दीड दिवस शाळेत गेलेल्या माणसाने इतके प्रभावी साहित्य लिहिले, हीच प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी, असे ते म्हणाले. या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाल विकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुभाषदादा कोळगे, माजी जीप सदस्य रामदास कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रा. गणेश शेटे यांनी केले, तर आभार प्रा. प्रशांत कोळगे यांनी मानले.